13 जुलै 2025. नागेश नित्यनियमानुसार आपले हॉटेलचे काम संपवून रात्री 10च्या सुमारास घरी येतो. घरी त्याची पत्नी किरण असते आणि घरी आल्यानंतर काहीशा कारणावरून किरण आणि नागेशचं कडाक्याचं भांडण होतं. इतकं की शेजापाजाऱ्यांना सुद्धा त्याची भनक लागते. आता थोड्या वेळानं सगळं शांत होतं. एवढ्यातच रात्री 2च्या सुमारास नागेशचा चुलत भाऊ आरडाओरडा करत येतो की कडब्याच्या गंजीत किरण जळत आहे आणि नागेशनेच तिला जाळलं अशी बातमी गावभर पसरते. तोपर्यंत इकडे पोलीस आणि किरणचे वडील घटनास्थळी पोहोचतात आणि लेकीचा मृतदेह पाहून वडील हंबरडा फोडतात. नागेशचा हाल देखील वाईटच होतं. तो सर्वांना सांगत असतो की किरणनं स्वतःला पेटवून घेतलं, पण तिचे वडील हे मान्य करायला तयार नसतात. त्यामुळे नागेशला घेऊन पोलीस चौकशी सुरू करतात. तपासात असं काही समोर येतं जे सगळ्यांनाच सुन्न करून टाकणारं होतं. कसा एखादा माणूस वासनेच्या आहारी जाऊन माणुसकीचा अंत करतो, कशी एखादी मुलगी आपल्यावरती नितांत प्रेम करणाऱ्या वडिलांच्या संस्काराचा अंत करते, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय कथानक या चॅनलवरती मंगळवेढा मर्डर mystry. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ गावातील सादत वस्ती येथे दिगंबर सावंत यांचं कुटुंब राहत असतं. त्यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी संगीता, मुलगा नागेश, भाऊ दत्तात्रय सावंत आणि त्यांचा मुलगा निशांत सावंत असे हे कुटुंब राहत होते. नागेश यांचे शिक्षण जेमतेम होतं, त्यामुळे त्यांना कुठेही नोकरी करता येत नव्हती आणि शेतीतही फारसं उत्पन्न भेटत नव्हतं. त्यामुळे त्यांनी हॉटेल व्यवसायाला सुरुवात केली. त्यांचा हा हॉटेल व्यवसाय चांगला चाललेला, त्यातूनच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह देखील होत होता. आता इकडे नागेशचे वडील दिगंबर नागेशच्या विवाहासाठी स्थळ बघत होते. फेब्रुवारी 2022 मध्ये पंढरपूर तालुक्यातील आंबेगावचे रहिवासी असणारे दत्तात्रय दांडगे यांच्या मुलगी किरण हिच्याशी नागेशचा विवाह होतो. लग्नाच्या दुसऱ्या वर्षीच त्यांना एक मुलगी होते. हॉटेलचा व्यवसाय चांगला चाललेला असल्यामुळे नागेश सकाळी हॉटेलवर गेल्यानंतर संध्याकाळी हॉटेलचे सर्व कामावरून घरी जाण्यासाठी त्यांना 10-11 तरी वाजायचेच. हॉटेलच्या व्यापामुळे त्यांना कुटुंबाकडे फार कमी लक्ष देता येत होतं.
तसेच नागेशचे आई वडील सुद्धा शेतीच्या कामानिमित्त दिवसभर घरातून बाहेरच असायचे. आता राहता राहिली किरण, जी आपल्या मुलीला घेऊन घरात एकटीच असायची. एवढं सगळं छान चाललेलं होतं, पण वासना अंध माणूस शांत बसेल तो कसा? पलीकडे नागेशचा भाऊ निशांत राहत होता. त्याचंही फारसं शिक्षण झालं नव्हतं, त्यामुळे तोही कोणताही जॉब न करता घरीच बसून होता. आता अशा कंडिशन्समध्ये किरण आणि निशांत एकमेकांकडे अट्रॅक्ट होतात. दोघांनाही नात्याचं भान राहत नाही आणि या अट्रॅक्शनचं रूपांतर एका अनैतिक नात्यात होतं. घरी कोणी नसताना एकमेकांना भेटण्याचा सिलसिला सुरू होतो. फोन, मेसेजेस, चॅटिंग इथवरच गोष्टी न थांबता एकमेकांशिवाय राहू न शकण्यापर्यंत गोष्टी गेल्या. बट या दोघांच्या जीवनात वेगळं वळण येतं तेव्हा, जेव्हा घरच्यांच्या आग्रहामुळे निशांतला घर सोडून कराडला जावं लागतं. तिथे जाऊन तो एका दागिन्याच्या दुकानामध्ये कामाला राहतो. पण किरणचा दुरावा आणि किरणलाही त्याच्यापासून झालेली वेगळीक ही दोघांनाही बेचैन करू लागते. आता दररोजचं भेटणं महिन्यांवरती गेलं होतं, जे की दोघांसाठी पण अशक्य झालं होतं. दोघं एकत्र यायचं ते पण कायमचं असं ठरवतात. बट ते तेवढं सोपं नव्हतं हे त्यांना देखील माहीत होतं. आपण जर पळून गेलो तर आपल्या वडिलांचं नाव खराब होईल, तसेच पुढे जाऊन आपली मुलगी आपल्याबद्दल काय विचार करेल याची देखील किरणला भीती वाटत होती. त्यामुळे त्यांनी हा प्लॅन जो आहे तो कॅन्सल केला. आणि अशातच दोघांच्या डोक्यात एक प्लॅन येतो आणि प्लॅन पण असा की जो एखादा बॉलिवूड मूवीला लाजवेल. हा प्लॅन सत्यात उतरवण्यासाठी त्यांना किरणसारख्या शरीराचा बांधा असणारी एक महिला पाहिजे होती. अशी महिला शोधण्यासाठी निशांत पंढरपूर भागात फिरू लागतो. काही दिवस टेहाळणी केल्यानंतर निशांतला किरणसारखाच बांधा असलेली एक वेडी महिला सापडते. थोडे या महिलेशी बोलल्यानंतर निशांतला समजतं की ही महिला वेडी आहे आणि ती आपल्या हरवलेल्या मुलग्याला शोधण्यासाठी इकडे तिकडे फिरते आहे. थोडा वेळ तिच्याशी बोलून तिच्याबद्दल सहानुभूती असल्याचा आव निशांत आणतो आणि तिला आपल्या गाडीवर घेऊन तिच्या मुलग्याला शोधण्याचा प्रयत्न करत आहोत अशा प्रकारे तिला भासवतो. दुसऱ्या दिवशी या महिलेला भेटून निशांत तिला सांगतो की तुमचा मुलगा भेटलाय असे सांगून निशांत त्या महिलेला किरणला फोन लावून देतो आणि म्हणतो की ही तुमची सून आहे. किरण त्या महिलेशी बोलताना म्हणते की मी तुमची सून आहे आणि तुमचा मुलगा आणि मी एक सुखी संसार करतोय, तुम्ही आम्हाला भेटण्यासाठी या मुलग्यासोबत या. आता तिच्या म्हणण्यानुसार ती महिला निशांतसोबत तिच्या गाडीवरून निघून जाते.
आता 13 जुलै 2025ला दुपारचीच वेळ होती, जेव्हा निशांत या महिलेला पाटखळ येथे घेऊन येतो. दोघे मिळून जवळच असलेल्या बाजरीच्या शेतात या महिलेचा गळा दाबून खून करतात. आता पुढील प्लॅननुसार रात्री नागेश घरी आल्यानंतर त्याच्यासोबत कोणत्याही परिस्थितीत भांडण काढायचं असा त्यांचा प्लॅन होता. म्हणजे लोकांना वाटेल की किरणने नागेश बरोबर भांडण झाल्यामुळे आत्महत्या करून घेतली. आता प्लॅननुसार किरण रात्री नागेश सोबत भांडण काढते आणि 11 वाजता घरातून गुपचूप निघून जाते. किरण घरातून आल्यानंतर ते दोघे मिळून त्या महिलेचा मृतदेह कडब्याच्या गंजीत टाकतात आणि तो पेटवून देतात. कडबा पेटत असताना निशांतला किरणला कराडला जाण्याची व्यवस्था करतो आणि इकडे रिटर्न येऊन तो नागेशच्या पत्नीने कडब्याच्या गंजीत आत्मदहन केल्याचा गावभर बोबाटा देखील करतो. पेटत्या गंजीपुढे नागेशच्या घरातले तसेच गावातले भरपूर लोक जमा होतात. त्याच्यामध्ये एक महिलेचा मृतदेह जळत असतो. हे पाहून नागेश ढसाढसा रडू लागतो. स्वतःला सावरून तो आपला सासरा दशरथ याला फोन लावून सांगतो की किरणनं स्वतःला पेटून आत्महत्या केली आहे. मात्र किरणचे वडील दशरथ यांना आपली मुलगी आत्महत्या करेल ही गोष्टच पटत नव्हती. ते पोलिसांना आरडाओरडा करून सांगतात की ही आत्महत्या नसून murder आहे आणि हा murder नागेशने आणि त्याच्या फॅमिलीनेच केलेला आहे. आता किरणच्या वडिलांनी जो बोबाटा केला त्या बोबाट्यामुळे पोलिसांच्या वर या केसचा तपास करण्याचं प्रेशर आणखीन वाढलं. पोलीस मृतदेह शव तपासणीसाठी सोलापूरला पाठवतात. आता घटनास्थळाची व्यवस्थित तपासणी केली असता पोलिसांना त्या ठिकाणी एक अर्धवट जळालेला मोबाईल सापडतो आणि हाच मोबाईल पुढे जाऊन या केसचा उलगडा करण्यासाठी एक क्रुशियल रोल जो आहे तो बजावतो. पोलीस या मोबाईलचा CDR काढतात. CDR नुसार हा मोबाईल किरणचा असतो आणि किरणने सर्वाधिक वेळा कॉल तसंच चॅटिंग जे आहे ते निशांत सोबत केलेलं असतं याचा उलगडा होतो. त्यानुसार पोलीस निशांतला उचलतात. निशांतला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यानंतर थोड्या सक्तीने चौकशी केल्यानंतर निशांत पोलिसांना सर्व घटना सांगतो. तो सांगतो की जळालेली ही किरण नसून किरण ही कराडमध्ये आहे. पोलीस कन्फर्म करण्यासाठी निशांतला किरणला व्हिडिओ कॉल करण्यासाठी सांगतात आणि किरणला व्हिडिओ कॉल केल्यानंतर किरण व्हिडिओ कॉल उचलते आणि समोर पाहते तो काय, निशांत हा पोलिसांच्या सोबत असतो. आता किरणला हे कळून चुकतं की आपला खेळ संपलेला आहे. दोघांनी पोलिसांना सांगितलं की कसं आपण आपल्या अनैतिक संबंधांच्या आहारी जाऊन एका निष्पाप जीवाचा अंत केला.
आपल्या हव्यासापोटी किरणने आपल्या साध्याभोळ्या नवऱ्याच्या विश्वासाचा घात केला, स्वतःच्या मुलगीला अनाथ केलं आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी मुलगी असं करणारच नाही असा विश्वास ठेवणाऱ्या वडिलांच्या संस्काराचा देखील तिनं इथं अंत केला. शेवटी प्रश्न एवढाच की हे सगळं कशासाठी? तुम्हाला किरणविषयी नेमकं काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. सध्या दोघं मंगळवेढा पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि मंगळवेढा सत्र न्यायालयाने दोघांना 6 दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.